संजय पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली जयसिंगपूरमध्ये दमदार प्रचार फेरी, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगत असताना राजर्षी शाहू विकास आघाडीनं रविवारी आपली प्रचार मोहीम दमदार पद्धतीनं सुरू केली. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली सर्व नगरसेवक पदांचे उमेदवार, पदाधिकारी, मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले. शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेल्या या प्रचार फेरीत विविध ठिकाणी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत उमेदवारांचं स्वागत केलं. कार्यकर्त्यांमध्ये जोशपूर्ण वातावरण होतं. जयघोषांच्या वातावरणात फेरीची सुरुवात झाली. स्थानिक बाजारपेठ, मुख्य चौक तसेच प्रभागातून नागरिकांनी उमेदवारांशी प्रत्यक्ष संवाद साधत प्रचार फेरी काढण्यात आली. अनेक ठिकाणी औक्षण आपल्या प्रभागात उमेदवारांचं स्वागत केलं. यावेळी संजय पाटील यड्रावकर यांनी नागरिकांना संबोधित करताना जयसिंगपूर शहराचा सर्वांगीण विकास यापुढे असंच सुरू ठेवणं हे ध्येय असून आतापर्यंत केलेल्या कामांची पुढील पायरी अधिक भक्कम करण्यासाठी जनतेचा पाठिंबा महत्वाचा आहे असं नमूद केलं. त्यांनी पुढे सांगितलं की शहराचा विकास थांबू देणार नाही, जनता सोबत असेल तर अधिक वेगानं शहराचा विकास करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रचार फेरी दरम्यान नागरिकांमध्ये उमेदवारांविषयी उत्सुकता दिसून आली. विशेषतः युवक आणि महिलांचा सहभाग लक्षणीय होता. विविध विभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार नागरिकांशी थेट संवाद साधत स्थानिक प्रश्नांची माहिती घेत होते. या प्रचार फेरीमुळे राजर्षी शाहू विकास आघाडीनं निवडणूक प्रचाराला प्रारंभापासूनच जोरदार चालना दिली असल्याचं चित्र निर्माण झालं.